आमचं ठरलंय, एकच लक्ष, केदानाना हाच आमचा पक्ष. देवळा तालुक्यातील वाखारी गावातील ग्रामस्थांचा एकमताने ठराव. वाखारी, तालुका देवळा गावातील सर्व राजकीय पक्षीय पदाधिकाऱ्यांनी आपापले राजकीय अस्तित्व बाजूला ठेवून यंदा चांदवड देवळा विधानसभेची उमेदवारी माननीय केदानाना आहेर यांनीच करावी असा आग्रह धरला. यावेळी केदानाना आहेर यांनी बोलताना सांगितले की तुम्ही माझ्यावर दाखवलेलं प्रेम, विश्वास आणि आपुलकी पाहून खरोखरच समाधान वाटले. मागील पस्तीस वर्षाच्या कार्यकाळात या तालुक्याच्या विकासाला व नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होण्याला नेहमीच प्राधान्य दिले. नागरिकांनी जो विश्वास मागील अनेक वर्षापासून ठेवला त्या विश्वासाला सार्थ ठरविण्याचा मी नेहमी प्रयत्न केला आहे. तसेच येणाऱ्या काळात विकसित चांदवड देवळा या तालुक्याचे व्हिजन डोळ्यासमोर ठेवून तुमच्या सर्वांच्या पाठबळावर मी निवडणुकीला सामोरे जाणार आहे. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत चांदवड देवळा तालुक्याच्या विकासाला गती देण्यासाठी केदानाना आम्हाला आता तुम्हीच आमदार हवे आहेत आणि तुम्हाला आमदार करण्यासाठी अनेक घटक आपापल्या परीने योगदान देण्यासाठी पुढाकार घेणार असून तुम्ही कुठल्याही परिस्थितीत न थांबता उमेदवारी करावी असा आग्रह धरण्यात आलाय. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.